वाटत नसेल त्यांना.
तुम्ही अनुभवी नेते आहात पक्षाचे, अनुभवी नेते आहात तुम्ही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या म्हणजे संस्थापक पैकी आहात तुम्ही.
हं? असं आहे की मला अनुभव आहे, माझा उपयोग आहे की नाही हे प्रत्येकजण आपापल्या दृष्टीने ठरवतो. तुम्ही आता म्हटलं अनुभव नेते आहात, अमुक आहेत, अमुक आहे, हे तुम्हाला वाटतं, कदाचित तेच सगळ्यांना वाटेल असं नाही ना. कोणाला वाटेल की झाले संपलं यांचं काय, आता त्यांना काय विचारायचं आहे.
म्हणजे साहेब, ही खंत कसली आहे? म्हणजे या सगळ्या प्रक्रियेबद्दल, पक्षाच्या फंक्शनिंगबद्दलचा हा तुमचा आक्षेप आहे की मधल्या काळात तुम्हाला ज्या प्रकारे तुम्ही आधी म्हणाला होता nashikला तिकीट तुम्हाला नाकारलं गेलं लोकसभेचं किंवा मंत्रिपद नाकारलं गेलं.
नाही नाही, ते तर आहेच नाही, ते तर नाही, ते तर आहेच. कारण अगोदर होळीच्या दिवशी जे आहेत मला आणि समीर भाऊला, म्हणजे आम्ही चाललो होतो nashikला होळीसाठी, अर्ध्या वाटेतून आम्हाला परत बोलवून घेतलं आणि दुपारी 1-1:30 वाजता देवगिरीला Ajit Pawar, तटकरे आणि प्रफुल्ल पटेल साहेब हे बसले आणि त्यांनी म्हटलं कशाला बोलवलं, आम्ही चाललो होतो. म्हणजे असं आहे की काल रात्री 3 वाजेपर्यंत दिल्लीला मिटिंग झाली, त्याच्यामध्ये अमित भाई होते आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब होते आणि फडणवीस साहेब होतो, आम्ही होतो सगळे. मग तर तिथे प्रत्येक मतदारसंघाची चर्चा सुरू होती आणि तिथे nashik आल्यावर त्यांनी सांगितलं, एक त्यांचं म्हणणं की Chhagan Bhujbal खडे रहेंगे. त्याच्यावर हे पुढे हेही म्हणाले की मग शिंदे साहेब म्हणाले की बाबा ती जागा तर आमची आहे. तर मग त्यांनी विचारलं कोण आहे उधर तुम्हारे, तर अमुक अमुक आहेत. पण ठीक आहे, आम्ही त्यांना समजवतो, पण ही जागा Chhagan Bhujbalांसाठी सोडायची आपल्याला, ते उभे राहतील. म्हटलं ठीक आहे, राहतो उभा. मी बाहेर येऊन devendra fadnavisांना फोन लावला, बाबा काय आहे? तर हो तुमचं नाव त्यांनी फायनल झालेलं आहे, तुम्हाला उभं राहायचं आहे. लोक माझ्याबरोबर होते, मुस्लिमसुद्धा माझ्याबरोबर होते, आदिवासी होते, दलित होते, मराठा समाजाचे लोकसुद्धा, साहेब व्यापारीसुद्धा किंवा बिल्डरसुद्धा, की आता आणखीन सुधारणा nashikमध्ये आपली होईल म्हणून तुम्ही उभे राहा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. अगदी ब्राह्मण जे ब्रह्मवृंद आपण म्हणतो ते आले, त्यांनी अक्षता टाकून आशीर्वाद दिला. सगळी पॉझिटिव्ह सकारात्मक परिस्थिती निर्माण झाली. 1 आठवडा, 2 आठवडे, 3 आठवडे माझं नावच कुणी जाहीर करेना. 4 आठवडे, शेवटी सगळे नावं जाहीर केले, 2-3 राहिले. आता म्हटलं आपलं नाव काय जाहीर होत नाही. मग मी सांगितलं की आपला आता शहाणपणा करावा आणि आपण स्वतःच माघार घेऊन टाकावी. मी ती घेतली. म्हटलं ते बरं पडेल, तुम्हाला तिकीट देत नाही सांगण्यापेक्षा माघार घेतलेली बरी. मी माघार घेतली.
आता ते जर माघार घ्यायचे नव्हते तर अजित पवारांनी ताबडतोब सांगायला पाहिजे होतं, 1 तासामध्ये, 2 तासात, 3 तासात, सगळीकडे आज मीडिया आहे का नाही भुजबळच तिथे उभे राहणार आहेत. नाही, 10 दिवसांनी म्हणतात की भुजबळाने घाई केली. अरे बरं ठीक आहे, जाऊ द्या. काय त्याचा परिणाम मी त्यांना सांगितलं होतं की त्याचा परिणाम इतर काही जागांवर नक्की होईल. ठीक आहे, झाला. मग राज्यसभेची निवडणूक आली, ती एक सीट आम्हाला मिळाली. तर मी म्हटलं मी तिथे जातो आता, 40 वर्ष झाले. तर ते सांगायला लागले की नाही, ते सुनेत्राताई पडल्या, सुनेत्रा वहिनी, त्याच्यामुळे घरामध्ये थोडासा वादविवाद आहे. म्हणजे इतर लोक बोलायला लागले मला. तर आपण त्यांची मागणी इच्छा आहे की त्यांना जायचं आहे, जाऊ दे. म्हटलं ठीक आहे, मग मी माघार घेतो, जाऊ दे त्यांना. ते गेले. दुसरी आली राज्यसभा, म्हटलं आता जाऊ. तर म्हणे मी ते कोण नितीन पाटील, त्यांना मी शब्द दिलाय. म्हटलं शब्द देण्याची ही कुठली पद्धत आहे? खासदार जिथे जिल्हा परिषदेचे मेंबर ठरवताना सुद्धा एकत्र बसून आपण निर्णय घेतो, मी मगाशी सांगितलं पण तिथे खासदाराचा निर्णय तुम्ही एकटे जाहीर करणार, ही पद्धत नाही म्हटलं बरोबर. ते म्हणजे तुमची गरज maharashtra त जास्त आहे आणि आता आपल्याला तुम्ही जर लढलात तर एक तुमचा पण एक फेस जो आहे आम्हाला उपयोगी पडेल. मग आता निवडून दिल्यानंतर मग त्यांचं असं म्हणणं पडलं की त्यांनी निरोप पाठवला, त्यांची चर्चा झाली असेल आणि प्रफुल्लभाईंनी निरोप पाठवला समीर बरोबर किंवा साहेबांना सांगा की तुम्ही राजीनामा द्या, आता राजीनामा द्या. आणि नितीन पाटलांना सांगतो आम्ही, तुम्ही राजीनामा द्या राज्यसभेत, तुम्ही तिकडे राहा, साहेबांना तिकडे आपण पाठवू राज्यसभेवर, त्यांना जायचं ना जाऊ दे तिकडे. आणि इकडे जे आहे आपण समीर भुजबळांना आपण उभं करू. मला समीर सांगितले असं सांगतात. मी म्हटलं मी भेटतो. आणि मी प्रफुल्ल पटेलना सांगितलं. प्रफुल्ल पटेलनी सांगितल्यानंतर दादांना भेटा आणि सांगा. आणि मी दादांना सांगितलं की परिस्थिती तिथली पहिले एवढी चांगली नाही सध्या तरी, ते सगळे शांत व्हायला वेळ लागेल, तर ते काही शक्य नाही. मला 2 वर्ष मंत्रिमंडळामध्ये मी राहतो आणि नंतर 2-3 वर्षानंतर त्यांची सुद्धा ज्या नितीन पाटलाची पण टर्म संपेल वगैरे, मग मी जाईन तिकडे, मग बघू काय करायचं ते, इथे कुणाला उभं करायचं पाहू.
तर म्हणाले चर्चा करू आपण. तर मी म्हटलं तर चर्चा करतील. चर्चा काय झाली नाही. मग मला असं वाटलं की त्यांनी तो विचार सोडून दिला असेल आणि आता आपल्या मंत्रिपदाची आपली शपथ होईल. मी त्या तयारीने गेलो तिकडे नागपूरला आणि बघतो तर माझं नावच आलं नाही. माझे जे काही काही फॉलोअर्स ते पण बिचारे तिकडे येऊन बसले होते. ही पद्धत नाही ना. माझ्या म्हणजे निदान ज्या माणसाने